नमस्कार सेविकाताईंनो, आनंदाची बातमी आहे. आता सेविकाताई होणार सुपरवायझर. आता हे या GRमध्ये काय नवीन अपडेट देण्यात आले अंगणवाडी सेविकाताईंसाठी? सेविका पदोन्नती खुशखबर खुशखबर, नवीन GR आला आहेत. या GRमध्ये अंगणवाडी सेविकाताई आता सुपरवायझर होणार असं या GRमध्ये म्हटलं आहे. तर आपण सविस्तर या व्हिडिओच्या माध्यमातून बघायचं आहे. तत्पूर्वी चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या. असेच नवनवीन व्हिडिओचे अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचत राहील. चला तर आपण टाईमपास न करता व्हिडिओ स्टार्ट करू आणि जास्तीत जास्त हा व्हिडिओ शेअर करा. बघा, एकात्मिक बालविकास सेवा योजना आयुक्तालय महाराष्ट्र राज्य नवी मुंबई यांचं हे प्रसिद्ध पत्रक GR आहेत. या GRमध्ये 4 फेब्रुवारी 2025ला हा पत्र काढण्यात आलं होतं. विभागीय उपआयुक्त महिला बालविकास कोकण, पुणे, नाशिक, संभाजीनगर, अमरावती व नागपूर विभाग हे या ठिकाणी अपडेट देण्यात आलं. हे कोणकोणत्या विभागासाठी आहे? महिला बालविकास विभाग कोकण, पुणे, नाशिक, संभाजीनगर, अमरावती व नागपूर असं या ठिकाणी अपडेट देण्यात आलं आहे. विषय काय दिले या ठिकाणी, व्हिडिओला स्किप करू नका, व्हिडिओ पूर्ण बघा तेव्हाच तुम्हाला समजेल. विषय हा या आयुक्तालयाच्या अधीनस्थ 104 नागरी प्रकल्प कार्यालयातील गट क संवर्ग मुख्य सेविका पदोन्नती कोट्यातील निवडीने भरवायचे रिक्त पदभरतीबाबत हा GR आहे. संदर्भ 1, संदर्भ 2, संदर्भ 3, संदर्भ 4 या GRनुसार या प्रसिद्ध पत्रकानुसार भरती केली जाणार आहेत. तर चला तर आपण सविस्तर पुढे बघू. उपरोक्त विषयास अनुसरून कळवण्यात येते की वरील संदर्भीय शासन राजपत्र क्रमांक 1 नुसार महिला व बालविकास विभागातील संवर्ग गट क मधील सुधारित सेवा प्रवेश नियम दिनांक 4 जून 2021 अन्वये आयुक्तालयाच्या अधिप्त खालील संवर्ग गट क कर्मचारी संवर्ग सोबत मुख्य सेविका किंवा प्रवेशिका या गट संवर्गामधील सेवा प्रवेशाचे सुधारित नियम तयार करण्यात आलेले आहे. त्यामध्ये नामनिर्देशाने सरळ सेवा व पदोन्नती कोट्यातील निवडीने भरवायचे प्रमाण 50% असे निश्चित करण्यात आलं आहे. तर बघा, मुख्य सेविका अंगणवाडी सुपरवायझर यासाठी त्यांचं पदोन्नतीसाठी प्रवेशिकासाठी मुख्य सेविका प्रवेशिका पदोन्नतीसाठी आता या ठिकाणी 50% असं या GRमध्ये म्हटलं आहे. तर 50% भरले जाणार आहेत.
दुसरा मुद्दा, पदोन्नती कोट्यातील भरवायची पदे शासन धोरणानुसार मर्यादित विभागीय परीक्षा धोरणानुसार मानसेवी अंगणवाडी सेविका व मिनी अंगणवाडी सेविका ते मुख्य सेविका प्रवेशिका परीक्षा नियमावली शासन स्तरावर उक्त संदर्भ क्रमांक 2 नुसार निश्चित करण्यात आलेले असून मर्यादित विभागीय परीक्षा अभ्यासक्रम ही शासन स्तरावर निश्चित करण्यात आलेला आहे. सदरील अभ्यासक्रम या पत्रासोबत आपल्या माहितीस व कारवाईस देण्यात येत आहे. तिसरा, वरील संदर्भ क्रमांक 2 शासन अधिसूचना दिनांक 8 मे 2023 नुसार पदोन्नती कोट्यातील निवडीने मानसेवी अंगणवाडी सेविका व मिनी अंगणवाडी सेविका ते मुख्य सेविका प्रवेशिका भरवायची रिक्त पदे ही मर्यादित विभागीय परीक्षाद्वारे भरण्यात येणार आहे व त्याबाबतची कारवाई आयुक्तालय स्तरावर चालू आहे. त्याकरिता खालील नमूद केल्याप्रमाणे मानसेवी अंगणवाडी सेविका व मिनी अंगणवाडी सेविका पात्रता असणे आवश्यकता आहे. सदरील बाब संबंधित बालविकास प्रकल्प अधिकारी नागरी प्रकल्प 104 यांनी त्यांचे अधीनस्थ अंगणवाडी सेविका व मिनी अंगणवाडी सेविका यांच्या निदर्शनास आणून देऊन त्याची नोंद कार्यालयाच्या दप्तरी ठेवण्यात यावी. मर्यादित विभागीय परीक्षेसाठी अंगणवाडी सेविका किंवा मिनी अंगणवाडी सेविका खालील पात्रता धारण करणाऱ्या व्यक्ती अर्ज करण्यास पात्र राहील. आता कोणकोणते या ठिकाणी पात्र असेल ते आपल्याला डिटेलमध्ये बघायचं, तेव्हाच तो अर्ज मुख्य सेविका प्रवेशिका यासाठी या पदासाठी ते अर्ज करू शकणार आहेत. चौथा मुद्दा, महिला व बालविकास विभाग शासनपत्र 07011 12/2022 आणि 587170 दिनांक 8 एप्रिल 2024 या शासन पत्रान्वये अंगणवाडी सेविका संवर्गातून प्रवेशिका मुख्य सेविका संवर्गात निवडीने नियुक्ती करवायची पदे पदोन्नती कोट्यातील समजून सामान्य प्रशासन विभाग शासन निर्णय 2018 7/5/2021 नुसार सर्व पदे खुल्या प्रवर्गातून भरावी. तथापि सदरची निवडीने नियुक्ती ही माननीय उच्च सर्वोच्च न्यायालयाने प्रलंबित विशेष याचिका क्रमांक 28306/2017 मधील न्याय निर्णयाच्या अधीन राहून नियुक्ती देण्यात यावी असे अभिप्राय देण्यात आले आहे. त्यानुसार पदोन्नती कोट्यातील निवडीने प्रकारातील सर्व रिक्त पदे खुल्या प्रवर्गातून भरण्यात येणार आहे. महिला व बालविकास विभाग शासन पत्र क्रमांक 2021 5 सप्टेंबर 2024 या शासन पत्रान्वये मुख्य सेविका नागरी प्रकल्पातील सरळ सेवा 128 पदे व पदोन्नती कोट्यातील निवडीने 272 पदे भरण्यासकरिता शासन स्तरावर मान्यता प्रदान करण्यात आली आहे. त्यानुसार सदरी पदे संदर्भात आयुक्तालय स्तरावर न कारवाई चालू आहे. आयुक्तालय स्तरावर कारवाई चालू आहे. सहावा मुद्दा, मर्यादेत विभागीय परीक्षेसाठी ज्या वर्षी विभागीय परीक्षेचे आयोजन करायचे आहे त्या वर्षात त्यांच्या वयाची गणना त्या वित्तीय वर्षाच्या दिनांक 1 जानेवारी रोजी गणना करण्यात यावी. दिनांक 1 जानेवारी रोजी त्यांचे वय 45 वर्षापेक्षा अधिक नसावे, तसेच त्याची नियमित सेवा किमान 10 वर्ष पूर्ण असावी लागेल. बघा, पात्रता ही आहे, तर विभागीय एक्झाम परीक्षा असेल त्या ठिकाणी आणि पात्रता तुम्ही 10 वर्ष काम केलं असेल आणि 45 वर्ष वय 45 वर्ष वयाची अट देण्यात आले. याच्यापेक्षा जास्त असेल तर तुम्ही त्या ठिकाणी अपात्र ठरतात. सातवा मुद्दा, शासनाच्या माहिती व तंत्रज्ञान संचालनालयाने वेळोवेळी विहित केलेले संगणक अर्हता परीक्षा जाहिरातीच्या दिनांकास अथवा अर्ज भरतेवेळी उत्तीर्ण झालेले असावे. बघा, इथे काय म्हटलं हे लक्षात घ्या, जाहिरातीच्या दिनांकास अथवा अर्ज भरतेवेळी उत्तीर्ण झालेली असावी. आठवा आहे, एतदर्थ मंडळाने विहित केलेल्या नियमातील तरतुदीनुसार हिंदी मराठी भाषा सूट याबाबत सेविका यांच्या बाबतीत विहित नियमावली अधिसूचित झालेली नाही. तथापि अंगणवाडी सेविका अथवा मिनी अंगणवाडी सेविका यांचे नियुक्ती प्राधिकारी हे बालविकास प्रकल्प अधिकारी हे नियुक्ती प्राधिकारी असल्याने 10 किंवा 12वीच्या परीक्षेमध्ये ज्या अंगणवाडी सेविका अथवा मिनी अंगणवाडी सेविका यांचे मराठी व हिंदी भाषा घेऊन पास झाले आहेत त्यांच्या बाबतीत बालविकास प्रकल्प अधिकारी यांनी हिंदी मराठी भाषा सूट आदेश निर्गमित करण्यात सक्षम अधिकारी असल्याने प्रकल्प स्तरावर हिंदी मराठी भाषा सूट आदेश करण्याची कारवाई करावी असं या ठिकाणी म्हटलं आहे. नववा मुद्दा आहे, परीक्षेच्या दिनांका परीक्षेच्या दिनांका जात वैध प्रमाणपत्र याबाबत अंगणवाडी सेविका अथवा मिनी अंगणवाडी सेविका यांचे सेवा प्रवेश नियमानुसार त्यांच्या नियुक्त्या या खुल्या प्रवर्गातून झालेल्या असल्याने व पदोन्नती कोट्यातील निवडीने नियुक्ती करवायची मुख्य सेविका ही पदे खुल्या प्रवर्गातून असल्याने परीक्षेच्या दिनांकात जात वैध प्रमाणपत्र असण्याची आवश्यकता नाही. तथापि बघा, आवश्यकता नाही. तथापि अंगणवाडी सेविका अथवा मिनी अंगणवाडी सेविका हे मुख्य सेविका पदोन्नती ऑनलाईन अर्ज घेतेवेळी माहिती व भविष्यात आवश्यकतेकरिता पद उन्नतीने भरवायच्या पदकरिता अर्ज करतेवेळी अंगणवाडी सेविका अथवा मिनी अंगणवाडी सेविका या मागास वर्गीय असल्यास त्यांचे जात प्रमाणपत्र व जात वैध प्रमाणपत्र अर्ज भरतेवेळी सादर करण्यात यावे. व्हिडिओला स्किप करू नका, व्हिडिओ पूर्ण बघा. मी सर्व आता शेवटचं पेज आहे हा, तर या ठिकाणी सर्व कोणकोणते नियम आहे. 10 वर्षे नियमित सेवा याबाबत प्रमाणपत्र बालविकास प्रकल्प अधिकारी हे सन्मान प्रणाली अंगणवाडी सेविका अथवा मिनी अंगणवाडी सेविका यांच्या वैयक्तिक नसत्या व उपलब्ध कागदपत्रे यांच्या आधारे 10 वर्षे नियमित सेवा, अखंडित सेवा या बाबतचे प्रमाणपत्र प्रकल्प स्तरावर सर्व अभिलेखाची पडताळणी करून देतील. त्याबाबत आयुक्तालय स्तरावर विहित नमुना तयार केला आहे. त्याच नमुन्यात खाडाखोड न करता संगणकीय 10 वर्षे नियमित सेवा प्रमाणपत्र संबंधित कर्मचारी यांना देण्यात यावे. त्याची नोंद प्रकल्प कार्यालयाच्या दप्तरी ठेवण्यात यावी. 11 नंबर, सदर निवडीने निवड प्रक्रियेने भरवायची व सर्व पदे पदोन्नती कोट्यातील समजून सामान्य प्रशासन विभागीय शासन निर्णय 2018 7/5/2021नुसार सर्व पदे खुल्या प्रवर्गातून भरावी. तथापि सदरील नियुक्ती या माननीय सर्वोच्च न्यायालयातील प्रलंबित विशेष अनुमती याचिका क्रमांक 28306 2017मधील सदरील नियुक्ती या माननीय सर्वोच्च न्यायालयातील प्रलंबित विशेष अनुमती याचिका न्यायनिर्णयाच्या अधीन राहून निवडीने नियुक्त्या देण्यात येणार आहे. शेवटचा मुद्दा असेल, त्या अनुषंगाने 104 नागरी प्रकल्प कार्यालयातील बालविकास प्रकल्प अधिकारी यांनी वरीलप्रमाणे अंगणवाडी सेविका, मिनी अंगणवाडी सेविका यांचे अभिलेख सेवाज्येष्ठ यादी अद्ययावत करण्यात यावत. त्याचप्रमाणे आपले कार्यालय अधीनस्थ कार्यरत व सर्व अंगणवाडी सेविका, मिनी अंगणवाडी सेविका यांना वरीलप्रमाणे पदोन्नती कोट्यातील भरवायच्या पद संदर्भातील नियम व अटी निदर्शनास आणून देण्यात याव्यात व त्याची नोंद कार्यालयाच्या दप्तरी ठेवण्यात यावी. या संदर्भातील दिलेल्या सूचनेनुसार संबंधित नागरी बालविकास प्रकल्प अधिकारी यांनी कोणत्याही प्रकारची दिरंगाई करू नये. अंगणवाडी सेविका, मिनी अंगणवाडी सेविका ते मुख्य सेविका पदोन्नती भरती प्रक्रिया अर्ज व मर्यादित विभागीय परीक्षा ऑनलाईन पद्धतीने घेण्यात येणार आहेत. तर बघा, विभागीय परीक्षा ऑनलाईन पद्धतीने घेतली जाणार आहेत, फक्त विभागीय असेल आणि या कारणाने अंगणवाडी सेविका, मिनी अंगणवाडी सेविका यांनी परस्पर कोणतेही कागदपत्र व पदोन्नती प्रस्ताव आयुक्तालयात सादर करण्यात येऊ नये. कागदपत्र मागणी न करता या आयुक्तालयात सादर करण्यात आलेले प्रस्ताव रद्द समजण्यात यावे. वरीलप्रमाणे सर्व बाबी प्रकल्प कार्यालयांनी अंगणवाडी सेविका, मिनी अंगणवाडी सेविका ते मुख्य सेविका पदोन्नती पात्र असणाऱ्या मानसेवी कर्मचारी यांचा निदर्शनास आणून द्यावा व त्याच्या साक्षीकृत नोंदी प्रकल्प स्तरावर ठेवण्यात याव्या. सदरील माहिती पदोन्नतीस पात्र असणाऱ्या व्यक्तीची भविष्यात तक्रार प्राप्त झाल्यास संबंधित बालविकास प्रकल्प अधिकारी हे जबाबदार यांची नोंद घ्यावी. सोबत वरील संदर्भ विहित नमुना, अनुभव प्रमाणपत्र हे सर्व या ठिकाणी जोडण्यात आलं आहे. हे सर्व तुम्हाला ॲप्लिकेशन फिलअप करताना हे सर्व डिटेलमध्ये तुम्हाला द्यायचं आहे. आता हे प्रमाणपत्रसुद्धा तुम्हाला भरून द्यायचं आहे.
नंतर नेक्स्ट असेल ऑफलाईन स्वयंघोषणापत्रसुद्धा भरून द्यायचं. स्वयंघोषणापत्र कसं भरायचं तेही मी तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये दाखवलं. नंतर हे बाकीचं जे आपण संदर्भ क्रमांक 1, संदर्भ क्रमांक 2, संदर्भ क्रमांक 3, संदर्भ क्रमांक 4 असं आपण सुरुवातीमध्ये तुम्हाला बोललो होतो एक्सप्लेन करून, तर हेच पत्र आहे ते 2/4/2021 आणि कशी निवड केली जाते तेही आपल्याला नेक्स्ट व्हिडिओमध्ये बघायचं. चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. हा A to Z process आपण अंगणवाडी सेविकां ताईंसाठी कोणकोणते नियम आहेत ते सर्व डिटेल्स सविस्तर आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघायचं आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.